एकदा आवाज येऊ द्यात बरं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती चलो साईराम बाबा. माऊली सगळ्यांना शुभेच्छा, आनंदाने आणि जपून खेळा. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? वा वा, कोण राहिलं नाही ना? मळ्यात दोन्ही एकदाच टाकायचे. तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा. असं कशाला मारतो? चांगलं दिसतंय का ते? त्यांनी असं धरलंय सगळं, चांगलं नाही वाटत हो. काय काय सांगायचं तुम्हाला? असं धरलंय, नका धरू ते. रेडी? तळ्यात. त्या कडेच्या बाईला जागा नाही, ती बिचारी अशी उडी मारते. थोडं इकडे सरकवतो ना, थोडं थोडं सरकव. फौजी वहिनी वरनं पुढे पडताल खाली बरं. सरका. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बघ
हात ठेवला.
हात ठेवला मग पाय पडले असते.
पडली असती ना.
नका पडू वहिनी, आता तर कार्यक्रम चालू केलाय.
तुटून जाईल.
नाही नाही हो, ते रोहितनं चांगले सगळी व्यवस्था केली. कोणतरी गेलं ना इथं? कोण गेलं? कोण गेलं? नाही गेले? या तुम्ही गेले?
जस्ट जम्प केली मी.
सर का पलीकड. एक बिचारीने जस एक डाव भूताचा म्हणून चान्स दिला त्यांना. ओके, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तुम्ही पडले तर माझी जबाबदारी नाही. रेडी? तळ्यात. अरे बया, सगळ्यांनीच उड्या मारायच्या तो कापडनीस वहिनी. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेला तुम्ही कडकडनं जावा मग. सर काय इकडे. हा चल तुम्ही इकडे इकडे जा. ह्यांना घालवायचंय ना आपल्याला. आता मी ज्यांच्या बाजूला जाईन ना ते गेले असं म्हणून समजायचं. काय राहिलं अजून? वहिनी अ अ इकडे बघा की, इकडं टाटा म्हणायचे फक्त. टाटा. सावकाश जावा. नाही हो बिचारी, असं धरलं ना अशी उडी मारत त्या आहेत त्या. सर का इकडं. अजून कोण आऊट झालं? तुम्ही आऊट झालात ना?
नाही.
गेल्यात ते? नाही गेल्या? आता जातील. ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जरा रशी इथं घेतली असते का? वहिनी पेपर ब्लास्टच घेऊन गेले असते. माऊली छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्ही बी गेले का? ह्यांना घेऊन जावा जाता आता. हा मी घरी जातो, व्हॉट्सअपला सांगतो. वहिनी काळजी घ्या स्वतःची. पोचल्यावर फोन करा.
तुम्ही आला की आउट करतो.
आका माझ्याकडे बघायचं नाही, हे तिकडे कोण उड्या मारायचे. कसले भानकुदळ तू या, आहे का नाही?
तेच बघते, तुम्ही आले की आउटच होते.
इकडे या. हा, मी घरी जातो. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं?
आहे जाग्यावरच.
इकडे कोण गेलं मग? हे गेले नाही? नाही गेले? सर का वहिनी, टेम्पो पल तुमचा पलटी करतो. तुम्ही डाव्या हाताला बरोबर आहेत माझ्या. रेडी? नीट लक्ष ठेवाय, जाणार आहेत. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अच्छा, रेडी? मळ्यात. मग हे काय कबड्डी कबड्डी आहे का? काय होत? तोल गेला. तुम्हा बघून तोल माझा गेला. तुम्हाला घालवूनच जातो ना, काळजी करू.
राहू द्या ना.
राहावा इथंच राहावा, दिल्या घरी सुखी राहावा. हे इथं बसून घ्या, एकदाच पाठवा, आताच नका डिस्टर्ब होते, मधनं नका जाऊन देऊ. चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? मळ्यात. चलो रेडी? तळ्यात तळ्यात.
पाय गेला मागे.
एकच गेला, दुसरं उद्या जाणार आहे. ते अलिबागला गेलेत ना. नाही असं द्या, जाऊ दे. वहिनी ह्यांना घालवायचं होतं. काय झालं? कसं लग्न झालं तुमचं?
आमचं सत्तावीस मार्चला लग्न झालंय.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
भांडणं होतात का हो?
नाही होत.
थोडी सुद्धा नाही.
नाही होत.
फोटो आहे का दोघाचा? गळ्यात बांधून फिरतो. लग्न न होणारा माणूस हुडकून तरी सापडेल का भांडण?
Newly married, newly married.
Newly म्हणजे ताजं ताजं आहे का? हा, द्या टाळी. हा, निवली म्हणजे ताजं ताजं असते का? वहिनी तुम्ही पलीकडे जाऊ, त्यांची मैत्रीण आहे. तुम्ही या इकडे वहिनी, या. तुम्हाला कसं काय माहिती निवली?
ऑफिस कलिग आहे तिचे मिस्टर.
हा का? वा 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 वा. ते आता कुठे गेले? अलिबागला. बर, तुम्हाला नाही नेलं?
नाही.
हे न्यूली मॅरिड आहे, ह्यांना इथं सोडून गेले ते. असं असतं का कुठं? हे बी टापा मारतात आहे. रेडी? तळ्या. कोण गेलं? हा, सुरू झाल्यावर तुम्ही गेलेत हो.
सुरू झाले.
असलं डेंजर आहेत ह्या. चलो रेडी? आता दोघी जाणार आहेत. तळ्या गेल्या. चला ना, ह्याला म्हणतात सांगून टप्प्यात आणून कार्यक्रम करणं. या वहिनी, हा तुम्ही पडणार आहे तोंडावर. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी? मळ्यात.
एवढी प्रॅक्टिस आहे साहेब माझी. कसा बॅलन्स जाते त्याच्यावर मी सांगतो. गेला हो का तुम्ही? हा जाता हो का सोडवायला येऊ?
गेला ना.
जाऊ वा वा वा. इकडे सारखं तुम्ही मिलिटरी भरतीला उभं राहा. या चौकी कशा उभं आहेत माहिती आहे का? त्यांनी ठरवलं की मध्ये उभंच राहून द्यायचं नाही. हा अब आएगा मजा. चलो रेडी. तळ्यात.
नाही लक्षात आलं.
बरं पुढे या. हा आता आलं लक्षात. बरं तुमचं कधी झालं?
चार वर्ष झाले.
जुनं. बरं रेडी. आता लक्षात येऊन राहू द्या. रेडी. तळ्यात गेले या. अहो हे जेवढे गेले तर कन्फ्युज करूनच घालवले ते म्या. बरं इथंच थांबतो. तुमची मैत्रीण गेली, तुम्ही त्यांच्या मागे मागे जात. वहिनी पण ड्रेस भारी घातला, ह्याला काय म्हणतात तो?
One piece.
नाही म्हणजे कसं आहे, दुकानात गेल्यावर म्हणाय नको का काय नाही, तर म्हणा इथून तिथून म्हणे ते गाऊन द्यायचा एकच असतंय ना ते. ह्या जाणार आहेत आता. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. मळ्यात. चल रेडी. मळ्यात.
ऐकायला नाही ना, तोल गेला माझा, तोल बॅलन्स गेला,
बॅलन्स गेला. माझं का मोबाईलचं दुकान आहे रिचार्ज करायला?
बॅलन्स तोल गेला.
या वहिनी फौजी आहेत, तुमचे मिस्टर फौजी आहेत ना? या एक संधी देऊ बिचारे, त्यांना का अन्याय करायचं. या तुम्ही कुठं राहता?
Moshi मधून.
आणि साहेब
आता काश्मीरमध्ये आहे, कुपवाडा.
बरं बरं बरे आहेत ना? येस. ह्यांना घालवायचं फक्त ह्यांना म्हणून घालवलं. ऐकू येत आहे? हॅलो, ऐकलं? हे काय? हे बाहेर गेल्यावर तळ्यात. चल रेडी. मळ्यात. चल रेडी. तळ्यात तळ्यात. मला वाटतं या फौजीच्या मिसेस आहेत, यांना आपण काय ते भेटवस्तू देऊन सन्मानानं खाली पाठवूया. एकदा जोरदार टाळ्या वाजू द्यात, कारण की तिकडून बक्षीस आणा काहीतरी. जाऊ शिंदे सर, या इकडं माऊली. किंवा त्या त्याच व्यासपीठावरती वंदना ताई आहेत महिला आमच्या. माऊली येता ताई, किंवा त्याच स्टेजला जात ताई. येस जात ताई. हे काय पाऊस पडतोय का पडतोय म्हणल्यासारखं?
पुढे झाले तर प्रामाणिकपणा.
हा प्रामाणिकपणाने. बरं बरं वहिनी, तुमच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे, तुम्ही आउट होणार आणि प्रामाणिकपणे खाली जाणार. रेडी. तळ्यात. काय झालं?
वहिनीनं वडीला चावी बांधून आले त्या गाडीची. खरं सांगतो, मी या पृथ्वी तलावरती सगळ्यात छान मॅनेजमेंट करणारं यंत्र किंवा छान मॅनेजमेंट करणारं व्यक्ती म्हणजे फक्त महिला आहे. बघा ना, चावी पडून म्हणजे वडणीला बांधून ठेवली आहे. हे मॅनेजमेंट कुणाला जमणार नाही. खरं वडणीला बांधली त्याने चावी. वा, छान छान छान. आता कौतुक केलं, आता जावा तुम्ही. अर्चनाताई सस्ते आमच्या भगिनी, त्यांचंही स्वागत आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो आता जात आहे. रेडी? मळ्यात तळ्यात. हे काय काळूबाईच्या नावानं. वहिनी जर रात्री अचानक गाडी गाडीची लाईट बीट बंद पडली, हे जर आठवलं का मला घामच फुटून मरून जाईल. काय केलं हे तुम्ही? त्याने डव शॅम्पू कंडिशनर वापरला होता आज यायचं म्हणून. सन्माननीय युवा नेते आमचे लाडके बंधू मार्गदर्शक भाऊ मंगेश शेठ हिंगणे सरकार यांचे मनापासून स्वागत आहे. चलो रेडी? तळ्यात तुम्ही आता जाणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही उडी चुकीची मारताय. तुम्ही उडी कशी मारताय? तुमने बुलाया, मैं चले आई, मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाका, तुम्हाला बरोबर घालवतो. रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. तुम्हाला पहिलं उद्या दवाखान्यात न्यावं लागलं, एवढे झटके बसले इकडून इकडं. हा सारखा मानले वहिनी. या की असं लोकांच्या लेकरांनी का दारात उभारला या इकडे. हा ना, ते दारात उभारल्यासारखं वाटत होत्या. चलो रेडी? मळ्यात तळ्यात दोन्ही एकदाच. रेडी? तळ्यात. होय भाभी क्यों पकडे हो? त्यांनी शेजारणीचा हात असा धरला जणू काहीतरी दवाखान्यात घेऊन जायचे. सरका इकडे, हात धरू नका, चांगलं नाही वाटत तसं. चलो रेडी? ह्या पडतील बरं का. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. कोण कोण गेलं? गेलं का लाल साडीवाले? हळूहळू इकडे. हा, तुम्हालाच बोलायचं होतं मला. अजून नाही गेले?
आहे.
किती दिवस
तुम्ही जेवढे दिवस ठेवाल तेवढे दिवस.
इथंच राहू. माझा कार्यक्रम बघता
युट्यूबवर पण बघते.
कसं वाटतं?
भारी वाटते.
भारी वाटतंय ना? हा, याच्या आधी भाग घेतला होता?
आपण तळ्यात मळ्यात पहिल्यांदाच आले.
तळ्यात मळ्यात नाही हो, तळ्यात मळ्यात आहे.
तळ्यात मळ्यात पहिल्यांदाच आले.
हा हा हा. जर तुम्हाला ऐका ना, जर तुम्हाला आता देवी प्रसन्न झाली आणि देवी म्हटली की आज आमच्या निखिल भाऊनं कार्यक्रम ठेवलाय दादाच्या वाढदिवसाला, काय काय मागायचं ते माग, काय मागणार?
मी तर स्कूटीच मागेल.
तुम्ही काय बाटलीत पेट्रोल घेऊन आले का? हा, इथं जवळच आहे का?
आहे ना जवळ.
तुमच्याकडे आहे का स्कूटी?
आहे, पण नवरा चालवू देत नाही.
नाही चालू, झोपले की घेऊन जायची आधी.
बॅटरी चार्जच केली नाही त्यासाठी.
ते बॅटरीवरची आहे का?
नाही, पेट्रोलवरची आहे ते. एक्स काय म्हणतात, काय किक मारल्याशिवाय सुरू होत नाही ना गाडी, आणि मला किक मारता येत नाही.
एखादा माणूस कामाला लाव किक मारायला, सकाळी एकदा मारून दे मला, संध्याकाळी एकदा मारून दे, ते झोपले की.
जायचं कुठे पण, जाऊन जाऊन जायचं कुठे गाडी
असंच यायचं कडकडने फिरून यायचं Moshi रस्त्यानं.
ना, तर तसंच करे.
हा, गाडी न्यायची असं ठरवलंयच तुम्हाला. देवाला प्रार्थना करा. हा, देवाला प्रार्थना करा तुम्हाला गाडी मिळावी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात, चल रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात, चल रेडी. गेले गेले गेले, लवकर लवकर घाम निघलाय. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, गेले बघ. चल रेडी. मळ्यात, चल रेडी. तळ्यात तळ्यात केल्या का? जीव काढू नका हो माझा. एकदाच बघू काय होतंय का तुमचं. वहिनी बिचारी, तुम्हाला जर गाडी मिळाली तर काय करणार?
शिकेन स्कूटी आणि मग चालवेल.
घरी नेणार नाहीत का आधी?
येणार ना घरी, तुम्ही गेली तर घेऊन जाणार.
बरोबर. कसं लग्न झालं?
Arrange marriage.
साहेब काय करतात?
Civil engineer.
हा, राहता कुठं तुम्ही?
इथेच Moshi मध्ये मिलेनियम मॅनर.
साहेब कुठं राहतात?
इथेच मिलेनियम मॅनर.
तिथंच राहतात का? बरं बरं बरं. हा, तुमचं माहेर
माझं माहेर सातारा, सासर पण सातारा.
आणि साहेबांचं
सातारा.
काय? सातारा.
माझं जे सासर ते त्यांचं माहेर सातारा.
आणि त्यांचं सासर?
त्यांचं सासर सातारामध्येच मालदन, जे माझं माहेर.
वा वा वा. काय प्रगती?
एक मुलगा आहे.
ही प्रगती आहे? अहो, वहिनी, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असतंय. शिवाय ह्यांना विचारलं वहिनी काय प्रगती, तर म्हणे एक मुलगा झालाय.
बायकांची तीच प्रगती आहे.
ए भारीच आहे. शिवाय असं सांगा जाऊ ना काय. हे खूप आणले त्यांना. त्यांना विचारलं काय प्रगती, तुमची काय प्रगती? तुमच्या प्रगतीसाठी शुभेच्छा. चलो रेडी रेडी. तळ्यात.